महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना वर्धापन दिन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त प्राथमिक विद्यामंदिर भगूर इथं विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. गेल्या 3 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येतोय. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी जनसेवक कैलास भोर, मनविसे माजी शहराध्यक्ष सुधीर वाजे, मनसे शहराध्यक्ष सुमित चव्हाण, मनविसे भगूर शहराध्यक्ष श्याम देशमुख, राजेंद्र वाघचौरे, जयेश शिंदे, राहुल बोराडे, अरविंद सूर्यवंशी, अनुराग गोडसे, प्रमोद पवार, शुभम चव्हाण, शुभम टिळे, अमोल गोडसे, वैभव गंधाट, आदित्य गोडसे, गणेश गोडसे व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक विजय गव्हाणे, किरण वाघ यांनी केलं होतं, तर सूत्रसंचालन महेंद्र महाजन सर व आभार विजया चतुर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक वंदना आडके, सावित्री मांडावे व शिक्षक आदींनी मेहनत घेतली. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अकोल्याचे मनसे सैनिक जय मळेकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सत्तेवर जरी नसला पण लोकांच्या मनात हृदयात नेहमी सत्ता गाजवतो. हे आमच्या मनसेचं, मी बी मनसेचा पदाधिकारी, हे तत्व आहे. सामाजिक असो, राजकीय असो, सुखाचा असो, दुःखाचा असो, जसं विजूने आता नाव दिलं मदत नव्हे महाराष्ट्र नवनिर्माण सेवा नाही, सेना नव्हे, मदत सेवा, मदत नव्हे सेवा, खूप मस्त वाक्य दिलं त्यांनी.
मदत नव्हे सेवा,
ही सेवा मनसेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते नेहमीच करत असतात. आणि आमचा विजू तर सगळ्यात अग्रेसर आहे. तो राहायला दुसऱ्या गावी जरी असला तरी जन्म कुठला, राहतो कुठं, पण त्यांनी इथं.
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.